Bigbossनं आपल्या सूरजला एक संधी दिली बघा, आणि त्या संधीचं त्या पोराने सोनं केलं आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या मनावर पोरगं राज्य करायला लागलं बघा.
सोनं केलं.
असंच तुम्हाला जर कुठं संधी मिळाली तर त्याचं नक्की सोनं करायला शिका पोरांनो. समध्यांनी अजिबात चार दिवस त्याला Vote करायला ढिलं पडायचं नाही. त्याच्यासाठी एक गाणं या.
म्हण.
गरीबाचं पोरग इथं गाजतय, गरीबाचं पोरग इथं गाजतय महाराष्ट्राच्या मातीत अन Bigbossच्या घरात. Vote करार त्याला सगळ्यांनी जिंकून आणायचं हाय र, त्याला जिंकून आणायचं हाय र, सूरजला जिंकवायचं हाय र, Bigboss गाजवायचं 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 हाय र.
समध्यांनी सूरजला Vote करायचं.
Vote करा आणि जिंकून द्या. आपा, पॅडी दादा Bigboss मधनं गेलाय, आपला सूरज दादा एकटाच पडलाय, त्याला सपोर्टची गरज आहे.
हा होय की.
मग त्याच्यासाठी गाणं म्हणा की चांगलं, आणि सगळ्यांनी Vote करा सूरज दादाला.
बर. हा, समधीत खचा खच होट करायचं.
बरं.
पॅडी दादा सोडून गेला जरी, पॅडी दादा सोडून गेला जरी, खचायचं नाही र लढायचं हाय र, खचायचं नाही र लढायचं हाय र, Bigboss तुला जिंकायचं हाय र, Bigboss तुला जिंकायचं हाय र. कमी पडल जिथं आम्ही हाय र तिथं, कमी पडल जिथं आम्ही हाय र तिथं, महाराष्ट्राचा सपोर्ट हाय र तुला, महाराष्ट्राचा सपोर्ट हाय र तुला, Bigboss जिंकायचं हाय र तुला, Bigboss जिंकायचं हाय र तुला, महाराष्ट्राचा सपोर्ट हाय र तुला, महाराष्ट्राचा सपोर्ट हाय र तुला.
समध्यांनी सूरजला गोलीगत Vote करायचा आजच धाड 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 धाड.
जिंकलाच पाहिजे जाग्यावर.
अरे शुभ्या गिनेन गेलेलं लगीन बिगीन कवा करायचं का नाही? हे बघ ढोलक्यावाल्याने का कला असल्यावर लगेच लगीन होतं बघ. जरा गाणं बिणं काय तर म्हण, तुझं बी लगीन होऊन जाईल लगेच.
आप्पाचं पण झालंय.
अहो आपण मी पोरगी पटून ठेवली या आधीच.
काय सांगतो?
मग
मग होऊन जाऊ दे गाणं एक, बघ कशी पळत येते इथं होदा होदा करीत.
लगेच ते होता होता बघा, लगेच गाणं म्हणतो मी.
हा म्हण.
वाजवर भैया. हा सुनबाई तुमच्या मनासारखी, सुनबाई तुमच्या मनासारखी शोधून ठेवली मी कॉलेजला.
आला का लयच गोहड्याचे पोर कॉलेजला शोधून ठेवली पोरगी. हा
आप मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला?
आहा,
आप मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? आप मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? होय आपा, द्याल का हो परमिशन मला?
लय आगाव किड्याचं कापड हा.
पळत
अहो आपा आपा तेवढं द्या राव खरं.
कॉलेजला कॉलेजला पटवून ठेवली आणि आम्हाला सांगतो वर
पळत असेल, पळत असेल, पळत असेल.
हो आपा आपा तेवढं बघा की राव, पैसे पाण्याचं तेवढं तेवढं करा की आपा राव.
कुठे हा गंडे तुका म्हाताऱ्या माणसाला.
रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, मनात येना जवळ घेना, मनात येना जवळ घेना. ए रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, मनात येना जवळ घेना, मनात येना आपा जवळ घेना. मग काय आहे?
आपा, आपला सूरज दादा Bigboss मध्ये कॅप्टन झालाय.
काय सांगतो?
हा, मग म्हणा की काहीतरी चांगलं.
काय म्हणू बरं म्हणतो. हा बघ
काय म्हणते भाऊ म्हातारा आता हे.
ही- चांगलं म्हणा, मी तर लय मोठा फॅन आहे सूरज दादाचा.
चांगलं म्हणू ना. हा हा
आम्ही बी लय मोठाले मोठाले
हा
हा.
फॅन इथं.
म्हणा.
ए चू, माझा तुझ्यावर लय जीव, I love you.
काय म्हणते गाणं फिणं म्हण की काय
गाणं म्हणा की, हे असलं काय?
गा गा मग तू म्हणला काय तर म्हणा, मला वाटलं असलं.
म्हणा गाणं.
हे आपलं कालचं गाणं म्हणा आपा.
बरं हा म्हणतो.
हो सूरज वर वरलं रे तुझ प्रेम कसं वाढलं रे तुझ,
सूरज वर वरलं र तुझ प्रेम कसं वाढलं र तुझ,
वा.
सूरज वर वरलं रे तुझ प्रेम कसं वाढलं रे तुझ, घनश्यामनी पान डॉलर देऊन भरला रे गला, डॉलर देऊन भरला रे गला.
सूरज वर वरलं र तुझ घनश्यामनी घनश्यामनी पान सूरज
सूरज कॅप्टन केलं रे तुला, सूरज कॅप्टन केलं रे तुला, सूरज कॅप्टन केलं रे तुला.
surajchavhan बुक्की टेंगुल गोली का दोका का पायस क्यू आल क्यू जल क्यू वाय. अरे मग नीट बसत जा की गँग.
काय लावलंय मला देता का टाकून बाहेर?
अरे मग हे कसला असतो Bigboss बघा.
surajchavhan चा हिसका लय खतरनाक गेला होता खाली.
हा.
होय आप्पा, तुम्हाला वाटतं ना मी लय मोठं व्हावं, नाव कमावं, एका अधिकारी व्हावं?
हा. अरे मला पहिल्यापासून वाटतं र, तू मोठं व्हायला पाहिजे, लय मोठं असं काहीतरी करायला पाहिजे तू असं. हे बघ, तुला काय पाहिजे ते मदत करायला मी तयार आहे बघ.
खरं ना?
हा, तू फक्त मोठा हो बाबा.
हॅलो डॉक्टर, आप्पा किडनी द्यायला तयार झालेत, तुम्ही तयार राहा.
तुझ्या आईला म्हणजे माझ्या किडनी कोण मोठा व्हायचा बरं अधिकारी खरं हे. गार डोंगराची हवन व्हायना सोसना गार, गार डोंगराची हवन सोसना गार.